सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलच्या टीमने अचूक निदानातून आणि उपचारातून परभणी येथील सत्तावीस वर्षीय युवक विशाल गरुड यांची व्हायरल हेपेटायटिस म्हणजेच अति गंभीर कावीर संसर्गातून मुक्तना करून त्यांना जीवदान दिले अशी माहिती शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी हॉटेल चंद्रलोक येथील आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर दुर्गेश सातरकर यांनी दिली म्हणजे त्याचा लिव्हर फेल्युअर पण त्याचा दुष्परिणाम किडनीवर आणि ब्रेनवर पण झाला होता तर व्हायरल हेपेटायटिस म्हणतो व्हायरल हेपेटायटिस म्हणजे काय कदाचित कंटॅमिनेटेड वॉटर किंवा कंटॅमिनेटेड फूड खाल्ल्याने त्यांच्यामध्ये हेपेटायटिस हे जे व्हायरस असतो तो शरीरामध्ये पसरतो त्याच्यामध्ये आपले लिव्हरचे पेशी असतात लिव्हरचे पेशी बऱ्याच अंशी ते डॅमेज होऊन जातात जेव्हा लिव्हरच्या पेशी सिग्निफिकंट डॅमेज होऊन जातात तर त्याचा दुष्परिणाम किडनीवर होतो त्याच्यामुळे काय होतं युरिन येणं कमी होतं म्हणजे ते किडनी फेल्युअर मध्ये जाते पण हा आजार तसाच थोडं वाढत गेला शरीर व्यवस्थित रिस्पॉन्ड नसतील खरं तर त्याचा त्याचा दुष्परिणाम मेन्युअर पण त्याला एन्सोफ्लोपॅथी म्हणतात पण ते, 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 पर ते चार चार युजुरी असे चार ग्रेड्स असतात पहिला ग्रेड टू चौथा ग्रेड पण चौथा ग्रेड म्हणजे खूप सिव्हिअर कंडिशन आली ब्रेनवर पूर्ण इफेक्ट झाला पेशंट पूर्णतः बेशुद्ध असतात त्याच्यामुळं असा कुठला आजार जेव्हा होतो तेव्हा पेशंटची काटेकोटप्रमाणे काळजी घेतली पाहिजे ह्या आजारला तुम्ही दुर्लक्ष नका करू त्याचा लिव्हर हे एक महत्वाचा ऑर्गन आहे अगर लिव्हर खराब झाला तर आपल्या बाकी शरीरावर बाकी अवयवावर खूप दुष्परिणाम होऊ शकतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय लिव्हर हे फॅक्टर आहे त्याच्यामुळे आपले काय जे सगळे जे रक्त गोठण्याची प्रक्रिया आहे त्याचं मेन जे प्रोटीन हे लिव्हरमध्येच बनतात अगर लिव्हर खराब झालं तर त्याचा दुष्परिणाम त्या भागावर होतो आणि रक्त खूप पातळ होतं त्याच्यामुळं रक्त कुठूनही म्हणजे वाहू शकतो किंवा आपल्या मेकोजामधून किंवा तोंडातून रक्तस्राव होऊ शकतो ठिकाणाहून रक्तस्राव होऊ शकतो किंवा आपण एखादी डॉक्टर जेव्हा काही इंजेक्शन वगैरे हो लावतात इंजेक्शन त्याच्यातूनही रक्तस्त्राव होऊ शकतो त्याला आपण आम्ही इंग्लिश मेडिकल ह्याच्यामध्ये डिसिग्नेटेड इंटरहॉस्कॉल कोऑग्युलेशन म्हणतो दे। तर ह्या सगळे दुष्परिणाम हे लिव्हर फेल्युअर मध्ये आपल्याला बघायला मिळतात <laughs> पहिल्यांदा आपण जे खातो व्यवस्थित जेवण वगैरे हो हे करतो पाणी वगैरे हो कंटॅमिनेट असलं नाही पाहिजे बाहेर जेव्हा आपण खातो जे काटेकोर प्रमाणे काळजी घेतली पाहिजे की बऱ्याच अंशी जे आपण खातो पितो व्यवस्थित ते व्यवस्थित बनलं पाहिजे किंवा पाणीवर कुठला यूज करतात ते आणि तो जो आहे तो हात वगैरे व्यवस्थित धुतला का नाही ते आपण काळजी घेतली पाहिजे नाहीतर एकदा हे झालं तर दुष बऱ्याच वेळेस दुष्परिणाम होण्याची शक्यता असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा एक प्रकारचा दुसरा एक हेपेटायटिस बी म्हणून आहे ते काय होतं आपल्या कंटॅमिनेटेड नीडल आणि सेरिंजेस येण्या किंवा रक्त ब्लड ट्रान्सफ्युजन थ्रू होतं पण नाव आपण आता सध्या तरी अवेअरनेसमुळं हॉस्पिटल हे सगळे डिस्पोजेबल यूज करतात त्याच्यामुळं हेपेटायटिस ची चान्सेस बरेच कमी झाले आहे तो मेनली आपण जो हेपेटायटीस बघतो ते फक्त कंटॅमिनेटेड फूड वॉटर घेतल्याने होतो मेन प्रमाणात विशाल करून मी परवणीचा मूळ सुरुवातीला मला ताप आणि खोकला असं काही होतं बरस थोडस लोकल हॉस्पिटलमध्ये दाखल होतो सुरुवातीला तिथं ट्रीटमेंट व्यवस्थित न भेटल्या कारणाने थोडस नंतर लिव्हर आणि किडनीवर इन्फेक्शन झालं तर आम्ही सिकंदराबाद यशोदा हॉस्पिटलला शिफ्ट झालो होतो तिथे डॉक्टर मधुसूदन सर आणि सर यांच्या अंडर मी ट्रीटमेंट घेतली आहे तर मला लवकरात लवकर एक रिझल्ट भेटला ट्रीटमेंटने आणि मी मोठ्या सिविअर केस मधून बाहेर आलो हा